Gatkal Career Academy, Satona Road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच दोन जूनपासून सुरू. सेलू शहरात सोशल मीडियावरील इंस्टाग्राम अकाउंटवर आक्षेपार्ह पोस्ट करण्यात आल्याने मुस्लिम समाजात संताप व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी संबंधित I D क्रमांकाच्या व्यक्तीवर जुबेर खान अनवर खान पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोमवार आठ जून रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. फिर्यादी जुबेर खान अनवर खान पठाण हे इंस्टाग्राम पाहत असताना इंद्रा मनोज बोराडे या व्यक्तीच्या आय डीवर मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी वादग्रस्त व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. त्यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊन मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे इंद्रा मनोज बोराडे यांच्या विरुद्ध धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी कठोर कार्यवाही करण्याची मागणी करत जुबेर खान अनवर खान पठाण यांनी सेलू पोलीस ठाण्यात सोमवार नऊ जून रोजी तक्रार दिली आहे. त्यावरून सेलू पोलीस ठाण्यात कलम दोनशे नव्याण्णव, तीनशे त्रेपन्न अब्लिक दोन भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे हे करत आहेत. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.